नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकतात व्हिडिओमध्ये तुम्ही जो हे 4 एकरचे इथं केशर आंबा लावलेला आहे मित्रांनो, हे आमचे शेजारी. तर मित्रांनो बघू शकता तिथे झाडाची quality कशा पद्धतीने आहे मित्रांनो, एकदम नंबर एक आणि चांगले फुटवेदार झाड आहे मित्रांनो, एकदम डेरेदार मित्रांनो. हे फक्त 3 वर्षाचं झाड आहे मित्रांनो. तर आता फळ चालू झालेले, म्हणजे आता याला चालू वर्षात फळ लागतील मित्रांनो. तर quality बघू शकता मित्रांनो झाडाची कशी नाही मित्रांनो. एक विशेष जर म्हटलं, एकदम भुरमट शेतामध्ये मित्रांनो बघू शकता तिथे दगड आहे, इकडं जे 1.5 फुटाच्या खाली पूर्ण मुरुम, मुरुम म्हणजे एकदम मुरुम आहे खाली मित्रांनो. हे मुरुमामध्ये घेतलेला मित्रांनो हा बाग आहे, बघू शकता एकदम दगड आहे मुरुम. तर मित्रांनो हे जे 5 बाय 5चे गड्डे मारून घेतलेला बाग आहे मित्रांनो. झाडाची तुम्ही quality बघू शकतात, एकदम क्वालिटीमध्ये असलेले झाड आहे मित्रांनो. तर मित्रांनो काही शेतकरी लोक जे वैतागले असतात भुरमाट शेतीला, म्हणजे काही उरत नाही खाली मुरुम. तर मित्रांनो तुम्ही JCBद्वारे जे 5 बाय 5चा गड्डा करून त्याच्यामध्ये चांगली माती टाकून तुम्ही जे असे फळबाग तुम्ही आपल्या शेतामध्ये घेऊ शकतात, तुमच्या शेतामध्ये तुम्ही असे फळबाग घेऊ शकतात. तर मित्रांनो बघू शकतात quality कशी मित्रांनो, झाडीनं एकदम डेरेदार मित्रांनो. आणि मित्रांनो जशी तुम्ही कटिंग करशा मित्रांनो त्या पद्धतीने झाडाची जे ग्रोथ होते. तर मित्रांनो जर असे भुरमाट किंवा व्यर्थ जमीन जर असं खालीवर पद्धतीनं पडीत पद्धत, तर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही झाडे लावून तुमची जे जमीन तुम्ही विकसित करू शकतात मित्रांनो. आणि मित्रांनो जे चांगलं तुम्ही प्रॉफिट मिळवू शकतात. बघू शकता मित्रांनो एकदम 101% क्वालिटीमध्ये झाड आहे मित्रांनो, 101%. झाडांची खोड वगैरे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जय जवान जय किसान.